मला ऍक्शन सांगितलं बरं का, करतो बरोबर तुम्ही सांगितलं.
Okay okay.
पर्यंत आहे ना एकदम कमी होत आणि आता आहे ना,
आता एकदम स्पीड वाढलंय.
विधानसभेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. आता जवळजवळ 1 वाजत आलेला आहे आणि मी संगमनेर विधानसभा मतदारसंघाच्या देवकौठे गावामध्ये या ठिकाणी आलो आहे आणि या मतदारांचा उत्साह अतिशय उत्स्फूर्त आहे. त्याचप्रमाणे तरुण आता जे मतदार झाले त्यांचाही उत्साह खूप चांगला आहे आणि निश्चितच राज्याचे माजी महसूल मंत्री आणि सर्वांचे नेते बाळासाहेब थोरात या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे वेगळं चैतन्य आणि वेगळा आनंद लोकांमध्ये थोरात साहेबांच्या विषयी असलेल्या आदरामुळे आहे. लोक अत्यंत आदराने आणि उत्साहाने एक आनंदोत्सव म्हणून या ठिकाणी साजरा करतात आणि साहेबांना त्या ठिकाणी साहेबांवर असलेला विश्वास आणि प्रेम मतदानाच्या द्वारे या ठिकाणी सिद्ध करत आहे. अतिशय सुंदर प्रतिसाद सर्व थोरात साहेबांच्या सर्व कार्यकर्त्यांना आहे, काँग्रेस पक्षाला आहे, महाविकास आघाडीला आहे. राज्यातली परिस्थिती अत्यंत चांगली आहे, त्यामुळे महाविकास आघाडी ही निश्चितच सत्तेवर येईल अशी या ठिकाणी खात्री वाटते.
संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या आज या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये आज या ठिकाणी मतदान चालू आहे. देवकौठे गावामध्ये महिला मंडळी असतील, तरुण असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, यांचा खूप मोठा उत्साहामध्ये सर्वजण घराच्या बाहेर पडून आज सकाळी 7 वाजल्यापासून सर्वांनी या ठिकाणी जोरदार असं येऊन बूथवरती मतदान केलेलं आहे आणि सर्वांनी त्या ठिकाणी राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणानं त्या ठिकाणी सर्व गाव हे त्यांच्या पाठीमागे उभं आहे आणि चांगल्या जास्तीत जास्त प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये आमदार बाळासाहेब थोरात साहेबांनी या गावातून, देवकौठे गावातून बूथ नंबर 1 आणि बूथ नंबर 2 मधून मोठ्या मताधिक्यानं त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला मतदान होईल असे आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी गावच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी साहेबांना शब्द दिला होता आणि तो शब्द आम्ही या ठिकाणी आज खरा ठरवतो आहे. आणि साहेबांची त्या ठिकाणी निशाणी पंजा आहे, अनुक्रम क्रमांक 2 आहे. खूप चांगल्या पद्धतीनं या देवकौठे गावामध्ये मतदान चालू आहे. सुरळीत त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं गोंधळ नसता, गोंधळ नाही, काही नाही, वाद नाही, शांततेच्या मार्गाने या ठिकाणी मतदान त्या ठिकाणी पार पडतंय. 23 तारखेला त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने देवकौठे गावातून त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला चांगल्या मताधिक्याने त्या ठिकाणी आमदार बाळासाहेब थोरात साहेबांना मते पडतील, साहेब मोठ्या लीडने त्या ठिकाणी निवडून येतील अशी या ठिकाणी मी आपल्या गावच्या वतीनं आपण ग्वाही देतो. जयश्रीताई थोरात यांनी जी युवा संवाद यात्रा संगमनेर तालुक्यामध्ये काढली त्या यात्रेचा खूप मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी आजच्या या मतदानावर दिसत आहे. सर्व युवक स्वयंस्फूर्तीने त्या ठिकाणी घराच्या बाहेर पडलेले आहे. स्वतःच्या मोटरसायकलवरती त्या ठिकाणी घरातून आपले मतदार त्या ठिकाणी मतदान केंद्रावर घेऊन येत आहे आणि मतदान त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला ते घडवून घेत आहेत. असं खूप चांगलं वातावरण देवकौठे आणि तळेगाव गट असेल, निमोण गट असेल, पूर्ण तालुक्यामध्ये त्या ठिकाणी दिसतंय. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आज तर 20 तारखेला मतदान होतंच, परंतु 23 तारखेला आपल्याला युवकांनी जे काम केलेलं आहे ते आपल्याला मतदानाच्या पेटीतून दिसणार आहे.
Thank you.